नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कसा मजेत आहो का? तर मित्रांनो, चाळीस दिवसाचा झाला मित्रांनो. तर उडीद पिकामध्ये आता एक कीटकनाशकची फवारणी घ्यायची मित्रांनो. कारण एकच आहे मित्रांनो, उडीद पिकामध्ये कुठला कुठला रोग पडला आहे तुम्हाला आता दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो, उडीद पिकाला आळी बी पडली मित्रांनो आणि ह्याच्यामध्ये मोवा पडलेला आहे मित्रांनो. हे जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये मोवा पडला आहे बघा का मित्रांनो. तर बघा अशा प्रकारचा मोवा पडलेला आहे आणि फुलं आणि कळी भरपूर आहे मित्रांनो. हे बघा, हे मोवा असं काय करते, हे पूर्ण झाडातलं शोषण करून घेतं मित्रांनो. आपल्या आत्ता जस्ट फवारणी करायची होती मित्रांनो, पण पाऊस यायला लागल्यामुळं आपण फवारणी रुकली आहे मित्रांनो. तर ही कसल्याही हालतीत फवारणी करून घेणार आहोत आपण. तर बघा का मग मित्रांनो, अशा प्रकारचा रोग पडलेला आहे. तर तुमच्याजवळ जर उडीद पीक असेल तर तुम्ही उडीद पिकाला बघा मित्रांनो, चटकन तुमचे बी उडीद पिकामध्ये मोवा असेल. तर मित्रांनो, उडीद पिकाला आता आपण एक आळ्यासाठी आणि एक रोगरची बाटली असं टॉनिक असं आणलेलं आहे मित्रांनो औषध. तर ती फवारणी करायची आता. तर ती फवारणीची औषधं कोणकोणती आहे ती तुम्हाला दाखवतो मित्रांनो थंबनेलमध्ये. तर तुम्ही ती औषधं वापरा, उडीद पिकाला चांगला रिझल्ट येतो मित्रांनो त्यांना. अजून तर आपण नाही फवारलेलं मित्रांनो, पण उडीद पीक कसं आहे बघा मित्रांनो. आणि <clears throat> विशेष म्हणजे मित्रांनो, उडीद पिकाची हाईट भरपूर गेलेली आहे. हे बघा, काही जागी शेंगा लागल्या त्या बघा, बऱ्याच ठिकाणी शेंगा सुटल्या त्या मित्रांनो. पण मवा भरपूर आहे मित्रांनो. आणि ह्या रोगाला जितकं लवकर होईल तितकं कमी करणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो, कारण की पानातून त्याच्या फांद्यातून रस शोषून घेतल्यानंतर पुन्हा माल कमी भरते मित्रांनो. आणि ती बी कालच्या रात्री पाऊस जरा बारीक पडला आहे, त्या पावसामध्ये पडलेला आहे मित्रांनो. ह्या आधी मावा नव्हता. तर मित्रांनो, उडीद पीक कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, मित्रांमध्ये शेअर करा. अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, थांबतो इथंच आता.